देवियो और सज्जनो, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. प्रत्येक दुःखात आम्हाला आजवर घेतलं सावरून, संकट आली हजार परी तव कृपेने गेली परतून. श्री गणेशाय नमः. साखर अंधारात, रवा किंवा प्रकाशात तो तोंड गोड नेहमी करतो. तसेच चांगले कर्म नकळत जरी केले तरी त्याचे फळ नेहमी गोड असते. भावनांच्या चुलीवर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसे कधीच आपली नसतात, कारण नात्याचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. परमेश्वरावर नेहमी विश्वास ठेवा, योग्य वेळी तो इतकं देतो की मागायला काही उरतच नाही. जीवनामध्ये जिंकण्यावर भर न देता शिकण्यावर भर द्यावा. इतरांना सुख देण्याचा प्रयत्न केला तर सुख तुमच्या घरी पाणी भरेल. याच्या उलट दुसऱ्यांना दुःख देत राहिला तर ते दुःख तुमच्या डोळ्यात पाणी काढेल. कष्टाविना मिळालं की अहंकार निर्माण होतो आणि कष्टाने मिळवलं की जाणीव निर्माण होते. महान कार्य करायला मोठे मन लागते. सवय तुझी झाली इतकी, दिवस माझा सरत नाही. तुझा चेहरा पाहिल्याशिवाय शांत मला राहवत नाही विठ्ठला. मावळतीचा सूर्य जणू तो पाहून माझ्याकडे हसला, म्हणाला उद्या पुन्हा भेटू तुला नवा धडा द्यायला. रात्रीच्या या अंधारात गाव सारा झोपी गेला. रस्ता बिचारा एकटाच कुणाची तरी वाट बघत जागाच राहिला. Rajyog Phadji Samajbhushan. Thank you. प्रेमळ शुभेच्छांसाठी मनपूर्वक धन्यवाद. राजयोगचे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. Thank you.